शिवभारत अध्याय एकतीसावा. कवींद्र म्हणाला, मग राजापुराहून त्वरित परत आलेल्या शिवाजी राजास मालुसरे सैन्यासह सामोरा जाऊन भेटला. ज्याने मोठ्या पराक्रमाने शत्रूचे सैन्य पराभूत केले असा तो तानाजी आल्याचे निळकंठ राजाच्या पुत्राने जवळ जाऊन कळवले असता वंदन करणाऱ्या त्या मानधन तानाजीस पाहून राजाने त्याचा सैन्यासह मोठ्या कृपेने सन्मान केला. नंतर सूर्यराजाने केलेला तो उद्धटपणा ऐकून पराक्रमी बलाढ्य शिवाजीराजा अतिशय रागावला असतानाही त्याने आपला राग आवरला आणि शिवाजीने त्वरित पाठवलेल्या दूताने प्रभावळीच्या राजाकडे येऊन आदरणीय भाषण केले. दूत म्हणाला, ज्या अर्थी आदिलशहाच्या मदतीस जाऊन तू शिवाजीराजाचे पुष्कळ अपराध केलेस आणि संगमेश्वरी असलेल्या शिवाजीच्या सैन्यावर रात्री तू सैन्यासह निर्भयपणे छापा घातलास, त्या अर्थी तो तुझा मोठा अपराध हे प्रभावळीच्या राजा विश्वजेत्या शिवाजीने कसा सहन करावा हे तूच सांग. म्हणून तो अतिशय रागावला असतानाही सुदैवाने तुझ्यावर दयाळू होऊन त्याने आज तुला जी आज्ञा केली आहे ती सांगतो ऐक. शिवाजी राजा म्हणाला, हे महाबाहो, रानातील हत्तीप्रमाणे उन्मत्त असा जो बलवान महाबाहू राजा मला भिवून पळून तुझ्याकडे आला, त्या प्रतिकूल अपराधी पालीच्या राजाचा देश ताबडतोब घेण्यास मी सज्ज झालो आहे. तेव्हा आम्हास भिवू नकोस आणि तिकडे पालीस बिनचूक ये, म्हणजे तेथे तुला मी अभयदान देईन. जर घमेंडीमुळे तू तेथे आला नाहीस तर त्याची अवस्था तुला प्राप्त होईल. माझ्या क्रोधापासून तुझे रक्षण करण्यास आज कोणीही नाही. तेव्हा याप्रमाणे दूताकडून शिवाजीचे म्हणणे ऐकून तू जा मी जातो असे शृंगापूरचा राजा त्यास म्हणाला. मग पालीजवळ जाऊन त्याने म्हणजे दूताने शिवाजी राजा सूर्यराजाचे बोलणे एकांतात सांगितले. नंतर शिवाजीने पाली नावाचा तो प्रांत पादाक्रांत करून अनुग्रह करण्यास योग्य असलेल्यांवर अनुग्रह आणि निग्रह करण्यास योग्य असलेल्यांचा निग्रहही केला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, कासार, सोनार, लोहार, तांबट, सुतार, गवंडी, नाव्ही, तमाशगीर, माळी, कुंभार, कारागीर, भाट, कोष्ठी, शिंपी, रंगारी, तांबोळी, तेली, परीट, कलाल, धनगर, गवळी, कुणबी म्हणजे शेतकरी, गंधी, हलवाई, कोमटी, पखवाजी म्हणजे मृदंगे, पावेकरी, टाळकरी, विणेकरी, भजवडिये, पारधी, शिकलगार, सावकार, बाण करणारे, गारुडी, चांभार, भील, कोळी, मांग म्हणजे चांडाळ असे घाबरून गेलेले लोक पुन्हा लगेच त्याच प्रांती येऊन दिवसेंदिवस भरभराट पाहून अनेक प्रकारे आनंद पावले. तेव्हा त्या देशाच्या रक्षणार्थ अतिशय समर्थ असा चिरदुर्ग या नावाने प्रख्यात गड पाहून त्या उत्साही शिवाजीने त्याच्या माथ्यावर कारागिरांकडून सभोवती उंच तट बांधवला.
आणि हा त्या प्रांताचे मंडनस आहे असे सुचवण्यासाठी या गडास मंडनगड असे नाव दिले. त्या गडाच्या स्वामीने त्या अत्यंत दुर्गम गडावर रक्षणाच्या कारमी दक्ष असा अजिंक्य गडकरी नेमून व सर्वगुणसंपन्न असे काही सैन्य ठेवून तो दक्ष राजा शृंगापूरच्या राजास जिंकण्याच्या इच्छेने निघाला. पंडित म्हणाले, प्रभावळीच्या राजाचा एका क्षणात पराभव करण्यास समर्थ असा शिवाजी पूर्वी शृंगापुरास कसा गेला नाही? आणि वैर धरणाऱ्या त्या गर्विष्ठ राजास तुला अभय देतो असे म्हणून त्याच्याकडे दूत कसा पाठवला? कवींद्र म्हणाला, जावळीच्या जयापासून केलेल्या पराक्रमाने प्रख्यातीस आलेला इंद्राप्रमाणे पराक्रमी असा शिवाजी पूर्वी मानलं नसतानाही सूर्यराजाने प्रभावळीचे समृद्ध राज्य स्वतः राखण्याच्या इच्छेने तू तुझा मी क्रीतपुत्र आहेस असा निरोप पाठवून विनंती केली. त्यावेळेपासून त्या शरणेच्छू राजाचे रक्षण, शरणागतांचे रक्षण करणारा शिवाजी राजाने पुष्कळ काळपर्यंत केले. जेव्हा जेव्हा शिवाजी राजाने शत्रूशी युद्ध केले तेव्हा तेव्हा सूर्यराजाने त्यास सहाय्य केले. नंतर दुर्दैवाने बुद्धी नष्ट झालेले, भीती टाकलेले, निबिड अरण्यात राहणारे गर्विष्ठ कपटी सूर्यराजाने शिवराजाचे वैरी जे अविंध त्यांनाच गुप्तपणे व उघडपणेही अनेक प्रकारे मोठे साह्य केले. त्याने पुन्हा पुन्हा अपराध केले आणि तो निग्रह करण्यास योग्य असतानाही दृढव्रत शिवाजीने त्याचा निग्रह करण्याचे मनात कसे आणले नाही? जवळ बोलावला असतानाही जेव्हा तो गर्वाने जवळ आला नाही तेव्हा शिवाजी राजा भोसले सूर्यराजावर रागावला. तेव्हा तो राजा पंधरा हजार वेगवान पदाती बरोबर घेऊन स्वारीवर निघण्यास सिद्ध झाला. तो महाबली शिवाजी पालखीत बसून त्वरेने जात असताना त्यासमोर सरवार दिसले. तेव्हा क्रोधाविष्ट झालेला शिवाजी समीप आलेला ऐकून प्रभावळीचा राजा खिन्न होऊन आपल्या लोकांस म्हणाला. सूर्यराजा म्हणाला, सुरासुरांनी स्तविलेला कपट युद्ध करणारा कर्तृत्वमान आणि बलवान असा शिवाजी पुष्कळ सैनिक बरोबर घेऊन आमच्यापासून शृंगापूर घेण्यास उद्युक्त होऊन अगदी गुप्तपणे जवळ आला आहे अशी लोकवार्ता आहे. त्या समर्थाशी होणाऱ्या या युद्धातून अपार समुद्राप्रमाणे आम्ही कसे पार पडू? असे बोलून व तेथे आपल्या लोकांचे अनुमोदन घेऊन त्याने आत्मरक्षण करण्याच्या इच्छेने पळून जाण्याचा विचार केला. पंडित म्हणाले, जो अत्यंत दुर्गम अरण्यात वास करीत असे, ज्याची प्रायः प्रतिदिवशी लढायची इच्छा असे, ज्या अजिंक्य राजाची सत्ता सह्याद्री मान्य करीत असे, ज्याने इतरांनाच दुर्लभ असे पूर्वीच्या राजांचे सिंहासन प्राप्त केले होते, ज्या गर्विष्ठ राजाशी तो अपराधी असतानाही आपले राज्य रक्षण करू इच्छिणाऱ्या आदिलशहाने ज्याच्याशी तह करून आपली दुर्दशा टाळली, ज्याने हबशांच्या ताब्यातील लोकांना आपल्या ताब्यात आणले, ज्याने समुद्राही आपला आशनांकित केला, ज्याच्या योगे परंपरागत सेना अधिक आनंदित झाली, ज्याला श्रेष्ठ पराक्रमाने कोणीही मागे टाकले नाही, अशा त्या प्रभावळीच्या राजानेही आपणास अपकार करू इच्छिणाऱ्या शिवाजीशी कसे युद्ध केले नाही?
कवींद्र म्हणाला, पूर्वी प्रलयाग्नीप्रमाणे प्रतापी शिवाजी संगमेश्वराहून पालीकडे निघून गेल्याचे ऐकून त्या मूर्ख सूर्यराजाने आपणास कोणी शत्रू उरला नाही असे समजून व युद्धाचा प्रसंग नाही असे पाहून सिंहाप्रमाणे पराक्रमी जगदवंद्य अशा गोळा झालेल्या निरनिराळ्या सेनानायकांना आपापल्या घरी जाण्यास अनुज्ञा दिली. मग पालीहून जेव्हा शिवाजी त्वरित परत आला तेव्हा सूर्यराजास आपले सैन्य जमविता आले नाही. या कारणामुळे खरोखर खिन्न झालेला. हे पंडितानो, त्या प्रभावळीच्या राजाने युद्ध करण्याची इच्छा केली नाही. विष्णूचा अवतार, अनेक सैनिकांचा अधिपती, गर्विष्ठ अर्दलशहाचा स्वबाहुबलाविषयीचा गर्व हरण करणारा, दिल्लीपतीच्या सैन्याचा चुराडा करणारा, वज्राप्रमाणे देह असलेला, अत्यंत गुप्त मसलत करणारा, स्वतंत्र, सामर्थ्यवान, शत्रूचे अजिंक्य दुर्ग जिंकणारा, हट्टी, चंद्रराव मोऱ्याचा भुजच्छेद करणारा, अफजलखानास ठार मारणारा अशा शिवाजीशी मोठे वैर मांडून सूर्यराजाने पळून जाण्याचा विचार केला यात मला काही आश्चर्य वाटत नाही. जीत शेकडो उंच सखल घोंडांची गर्दी होती, जिच्यातील झाडांच्या ढोलींमध्ये बसलेली घुबडे घुत्कार करीत होती, जी मोठमोठ्या नागांच्या अनेक कातींनी चकाकत होती, जिच्यातील असंख्य वृक्षांच्या खांद्याने आकाश व्यापून टाकला होता, जी कडेला नाचणाऱ्या अनेक मोरांयोगे मनोहर दिसत होती, जिच्यामधील घरट्यातून पोपट उडत होते, जी तास पक्षी ओरडत होते, जिने गडाच्या तटास वेष्टिले होते, जी मेघसमूहाप्रमाणे दिसत होती, जिच्यातील वृक्षांचे पल्लव क्षणोक्षणी उड्या मारणाऱ्या वानरांयोगे हलत होते, जीत रानडुकरे घरघर घोष करीत होती, जीतमध्ये लांडगे व मत्त हत्तीसारखे गवे होते, जिच्यामधील दाट वेळूच्या बेटांमध्ये मोठमोठे वाघ झोपलेले होते, जी भयंकर असूनही उंच उंच झुंप्यांनी गजबजलेली होती, अशा त्या शृंगापूरच्या झाडीत शिरणारा, निरनिराळे प्रकारे हल्ले करू इच्छिणारा, उत्तम योद्ध्यांना ललामभूत असा तो शिवाजी सूर्यराजा पळून गेला हे ऐकून सैन्यासह खिन्नसा झाला. शरणागतांना अभय देणारा, गर्विष्ठांचा गर्व नाहीसा करणारा, बाणच बाहुबलाचा अभिमान बाळगणारा असा शिवाजी शृंगापूरजवळ येऊन ते त्याने पाहिले. आपल्या सैनिकांनी तत्काळ व्यापलेल्या त्या शृंगापुरात पालखीत बसूनच त्वरेने प्रवेश करून ते पाहत असताना आपणही शत्रूस अजिंक्य आहोत असे त्यास वाटले. शत्रूस अजिंक्य अशी ज्याची ख्याती होती त्या शत्रुराजांच्या सिंहासनास त्याने आपल्या पायाने लाथ मारली. त्यावेळी तो लोकांस महागर्विष्ठ वाटला. त्याच्यापासून पक्के अभयदान घेतलेल्या जमलेल्या पौरजनांनी शृंगापुरात पुन्हा प्रवेश करून समर्थ होऊन त्याला पुष्कळ शृंगाराचे स्थान केले. नंतर काही थोड्या सैनिकांसह शीघ्र दिगंतास पळून गेलेल्या शत्रुराजांना मारण्याची, ज्याचा प्रताप त्रिभुवनातील लोकांना जिंकणारा आहे, अशा शिवाजींनाच लाज वाटली.